अपरिचित इतिहास, छत्रपतींचे पेशवे, उत्तरार्ध. क्रमांक दहा, बहिरोपंतांची सुटका. सतराशे तेरापर्यंत बहिरोपंत पेशवे हे छत्रपती शाहू महाराजांचे पेशवे होते. सतराशे तेरामध्ये शाहू महाराज आणि ताराबाई यांच्या संघर्षात कान्होजी आंग्रेंनी बहिरोपंत पेशव्यांना अटक केली आणि लोहगडावर ठेवले. त्यावेळी त्यांच्या सुटकेची जबाबदारी सेनाकर्ते असणाऱ्या बाळाजी विश्वनाथ भट यांच्यावर शाहू महाराजांनी सोपवली. त्यांनी बहिरोपंत पेशव्यांची सुटका केली आणि पुढे बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपद शाहू महाराजांनी दिले. येथून पुढे एकशे पाच वर्षे श्रीवर्धनच्या या भट घराण्यातीलच आठ पेशव्यांनी पेशवेपद सांभाळले. क्रमांक नऊ, बाळाजी विश्वनाथ. बाळाजी विश्वनाथ यांच्या जन्माची निश्चित तिथी उपलब्ध नाही, परंतु अंदाजे सोळाशे साठच्या दरम्यान यांचा जन्म झाला असावा असा अंदाज आहे. सतरा नोव्हेंबर सतराशे तेरा या दिवशी छत्रपती शाहू महाराज यांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपद दिले. बाळाजी विश्वनाथ यांच्या कारकिर्दीत त्यांनी राज्यातील बंडे मोडली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोळाशे सहासष्टच्या आग्रा भेटीनंतर तब्बल बावन्न वर्षानंतर बाळाजी विश्वनाथ राणोजी भोसले यांच्या मराठी फौजा सतराशे अठरा सतराशे एकोणीसच्या दरम्यान दिल्लीला पोचल्या. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी येसुबाई यांची तीस वर्षांनी कैदेतून सुटका केली. स्वराज्याची चौथाई सरदेशमुखीच्या सनदा आणल्या. दोन एप्रिल सतराशे वीस मध्ये सासवड येथे चैत्रशुद्ध षष्ठी शके सोळाशे बेचाळीस दगदग धावपळ वृद्धापकाळ याने बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. क्रमांक आठ, थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे रोजी नाशिकजवळील डुबेरे येथे आजोळी झाला असावा. सतराशे एकोणीसच्या बाळाजी विश्वनाथ यांच्या दिल्ली स्वारीत ते हजर होते. दरबारातील हितशत्रूंचा विरोध डावलून छत्रपती शाहू महाराजांनी चैत्रशुद्ध सप्तमी शके सोळाशे बेचाळीस अर्थात सतरा एप्रिल सतराशे वीस रोजी कराडजवळ मसूर या मुक्कामी थोरले बाजीराव बल्लाळ यांना पेशवेपद दिले. वीस वर्षाच्या खडतर कारकिर्दीत त्यांनी पालखेड, जैतपूर, भोपाळ, चित्रदुर्ग, दिल्ली अशा अनेक मोहिमा केल्या आणि विशेष म्हणजे यातील एकही लढाई बाजीराव पेशवे हरले नाहीत. अजिंक्य योद्धा म्हणून बाजीराव पेशवे यांचा नावलौकिक झाला. पुढे नासिर जंगाचा पराभव करून खरगोण, हांडिया प्रांताची व्यवस्था लावण्याकरता जात असताना नर्मदेकाठी रावेरखेडी येथे अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी वैशाख शुद्ध त्रयोदशी शके सोळाशे बासष्ट अचानक तब्येत बिघडून यांचा मृत्यू झाला. या प्रताप सूर्याचे वर्णन करताना निरंजन माधव हा समकालीन कवी म्हणतो, शाहू भूपतीचा प्रधान, बाजीराव बल्लाळ पृथ्वीरत्न, परमयशस्वी पावनगुण, भूपाळ मंडळी शिरोमणी.
क्रमांक सात, बाळाजी बाजीराव अर्थात नानासाहेब पेशवे. नानासाहेब पेशवे यांचा जन्म सहा डिसेंबर सतराशे एकवीस मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके सोळाशे त्रेचाळीस रोजी पुण्याजवळ साते येथे झाला. थोरल्या बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर यांना पंचवीस जून सतराशे चाळीस रोजी पेशवेपद मिळाले. आषाढ शुद्ध द्वादशी शके सोळाशे बासष्ट. वयाच्या अकराव्या वर्षापासून साताऱ्यात थेट छत्रपती शाहू महाराजांकडून राजकारणाचे धडे मिळाले. मराठी राज्याला आर्थिक स्थैर्य देण्याचे काम नानासाहेब पेशवे यांनी केले. पुणे शहराची उत्तम नगर रचना, पाणी योजना तसेच अनेक सुधारणा करण्याचे श्रेय देखील नानासाहेब पेशवे यांच्याकडे जाते. नव्या पुण्याची रचना करत असताना भिस्ती, सुतार, लोहार, खलाशी, चांभार, कासार, माळी, कुणबी, बारदार, गवळी, कलावंत, गुरव अशा एकूण सहाशे साठ कुटुंबांना घरपट्टी माफ केली. या यादीत ब्राह्मणांची नावे नाहीत याची नोंद घेण्यासारखी आहे. नानासाहेब पेशवे यांनी कर्नाटक, माळवा आणि उत्तरेतील मोहिमा यशस्वी पार पाडल्या. यांच्याच कालखंडात सतराशे एकसष्टमध्ये पानिपत घडले. तेथील पराभवाच्या धक्क्याने तेवीस जून सतराशे एकसष्टमध्ये ज्येष्ठ वद्य षष्ठी शके सोळाशे त्र्याऐंशी रोजी नानासाहेब यांचा मृत्यू झाला. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन पुढे जाणारा म्हणून नानासाहेब पेशवे यांचा नावलौकिक आहे. क्रमांक सहा, थोरले माधवराव पेशवे. पानिपतच्या पराभवाच्या धक्क्याने नानासाहेब यांचा मृत्यू झाला. या धक्क्यातून मराठी सत्ता सावरतच होती. महादजी पंत पुरंदरे यांनी साताऱ्याच्या राजाराम महाराजांकडून आषाढ वद्य तृतीया शके सोळाशे त्र्याऐंशी वृषनाम संवत्सरी सोमवारी अर्थात जुलियन दिनांक वीस जुलै सतराशे एकसष्ट रोजी माधवराव यांना पेशवेपद दिले. माधवराव पेशवे अत्यंत शिस्तप्रिय तसेच करारी व निग्राहक होते. माधवराव पेशवे यांनी निजाम, हैदर अली यांच्यासारख्या शत्रूंना पायाबंद घातला. राक्षसभुवनची लढाई ही माधवराव पेशवे यांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाची लढाई मानली जाते. यात निजामाचा पूर्णपणे पराभव झाला आणि माधवराव हयात असेपर्यंत निजामाने पुन्हा डोके वर काढले नाही. तसेच अंतर्गत कलह निर्माण करणाऱ्या रघुनाथराव अर्थात राघोबा दादा यांना देखील चांगलेच काबूत ठेवले. थोरले माधवराव पेशवे यांच्यावर आमच्या चॅनेलवर एक वेगळा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे. तो इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषातून आहे. त्यामध्ये थोरले माधवराव पेशवे यांच्याबद्दलची सविस्तर माहिती नक्की मिळेल. कृपया माधवराव पेशवे यांच्यावरील माहितीसाठी तो व्हिडिओ जरूर पाहावा. क्रमांक पाच, नारायणराव बल्लाळ अर्थात नारायणराव पेशवे.
नारायणराव हे नानासाहेब पेशवे यांचे चिरंजीव. माधवराव पेशवे यांच्या निधनानंतर नारायणरावांना पेशवेपद मिळवून देण्याकरता सखारामबापू बोकील, नाना फडणवीस, हरिपंत तात्या फडके, मोरोबादादा फडणवीस, रघुनाथराव व स्वतः नारायणराव यांनी सातारा गाठले. परंतु नारायणराव यास लगेच पेशवाईची वस्त्रे मिळाली नाहीत. कदाचित रघुनाथराव अर्थात राघोबा यांनी साताऱ्याला गुप्त संधान बांधले असावे असा तर्क बांधता येतो. पण या सर्व मुत्सद्यांनी रामराजे महाराजांना माधवराव यांची नऊ कलमी यादी दाखवली व तेरा डिसेंबर सतराशे बहात्तर रोजी नारायणराव यास पेशवेपद मिळवून दिले. नवव्या वर्षापर्यंत नारायणराव हे गंगापूरला गोपिकाबाई यांच्याबरोबर होते. त्यामुळे त्यांचे संस्कृत, मराठी, व्याकरण, अलंकार याचा उत्तम अभ्यास झाला. परंतु ते राजकारणाचे आणि युद्धशास्त्राचे धडे गिरवण्यास मात्र असमर्थ ठरले. अतिशय कमी वयातच पेशवेपद यांना मिळाले असले तरी सारा कारभार मात्र राघोबादादा पाहणार होते. माधवरावाप्रमाणेच वागण्याचा प्रयत्न नारायणराव करीत, तरी त्यांना विवेकबुद्धी, कर्तव्यनिष्ठता, न्यायनिष्ठुरपणा हे कधी समजलेच नाही. त्यांच्या विक्षिप्त वागणुकीमुळे लोक दुखावले जाऊ लागले. एका न्यायनिवाड्यात नारायणरावांनी कायस्थांच्या विरोधात निकाल दिला. त्यामुळे सखोहरी गुप्ते यांच्यासारखे कायस्थ चिडले. राघोबा दादांना पण पेशवेपद हवेच होते. त्यामुळे त्यांना कटात हाताशी धरून नारायणरावांना कैद करण्याचा डाव रचण्यात आला. रघुजी आंग्रे यांना त्याची कुणकुण लागली होती. त्यांनी नारायणराव यास सावध देखील केले होते, परंतु एवढे घडेल अशी कल्पना कोणालाही नव्हती. त्यांना कैदच करण्याचे ठरले होते, परंतु सुमेर सिंगाने ऐनवेळी नारायणरावांचा खून केला. महम्मद इसाफ या गारद्याने नंतर दिलेल्या जबानीत स्पष्ट म्हटले, श्रीमंतास मारावे हे कोणाचेच मनात नव्हते. ते काम आयतेवेळी सुमेर सिंगाने केले. या प्रकरणात बखरकार आनंदीबाईंना दोष देतात. पुढे ध चा मा वगैरे गोष्टी पिकल्या, त्याला कोणताही आधार नाही. यात आनंदीबाई यांचा कोणताही हात नसावा, कारण पुढे त्यांनीच नारायणराव यांच्या बायकोला आणि मुलाला वाचवले आहे. प्राथमिक मोडी लिपी जाणणारा कोणीही अभ्यासक हे नक्की सांगू शकेल की ध आणि मा ही दोन्ही अक्षरे पूर्णपणे वेगळी आहेत. त्यामुळे पत्रात ध चा मा करणे हे केवळ अशक्य आहे. थोडक्यात सांगायचे तर पेशवेपदाची हाव असलेले राघोबा, गारदी आणि गुप्ते यांच्यासारख्यांच्या कटात नारायणरावांचा खून झाला. क्रमांक चार, रघुनाथराव उर्फ राघोबा दादा. नारायणरावांच्या खुनानंतर संपूर्ण शनिवारवाडा दुःखात बुडाला असतानाच राघोबा दादा मात्र त्यांच्याच कैफात मशगूल होते आणि आता ते पेशवे झाले आहेत अशा दवंड्या साऱ्या पुण्यात फिरत होत्या. त्यांनी दुसऱ्याच दिवशी दरबार भरवला. पेशव्यांच्या गादीवरही जाऊन बसले. अतिशय पराक्रमी परंतु तसेच हलक्या कानाचे असलेले राघोबा दादा यांना कायमच पेशवेपदाचा हव्यास होता. त्यासाठी कोणत्याही थराला जाण्यास राघोबा दादा कचरले नाहीत. प्रसंगी निजाम, इंग्रज अशा स्वराज्याच्या शत्रूंनाही त्यांनी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्षपणे मदत करण्यासही त्यांनी पुढे मागे पाहिले नाही. माधवरावांशी मसलत न करता निजामाशी तह करणे वगैरे असे अनेक उपद्व्याप देखील त्यांनी केले.
वास्तविक अब्दालीच्या सतराशे छप्पन्नच्या पानिपत आधीच्या स्वारीत त्याला खैबर खिंडीकडे लोटून अटक किल्ल्यावर भगवा फडकवणारे हे राघोबाच होते. परंतु त्यांच्या घरभेदी वृत्तीमुळे त्यांचा हा पराक्रम फिका ठरला. वडील थोरले बाजीराव पेशवे, ज्येष्ठ बंधू नानासाहेब पेशवे हे जितके कर्तबगार होते तितकेच राघोबादादा कपटी, कारस्थानी, स्वार्थी होते. बाजीराव पेशवे व नानासाहेब यांच्यातला एकही गुण राघोबादादा यांच्यात नव्हता असे म्हटले तरी अयोग्य ठरणार नाही. क्रमांक तीन, सवाई माधवराव पेशवे. अठरा एप्रिल सतराशे चौऱ्याहत्तर रोजी सवाई माधवराव म्हणजेच माधवराव नारायण यांचा जन्म पुरंदरवर झाला. केवळ वयाच्या चाळीसाव्या दिवशीच यांना पेशवेपद मिळाले. इतक्या लहान वयात राज्यकारभाराच्या उच्च स्थानी बसलेली त्या काळातली ही एकमेव व्यक्ती असावी. सतराशे सत्याहत्तर पासून ब्याऐंशी पर्यंतच्या काळात पहिले इंग्रज मराठा अर्थात अँग्लो मराठा युद्ध झाले. हरिपंत तात्या फडके, महादजी शिंदे, तुकोजी होळकर, विसाजी कृष्ण बिनीवाले, नाना फडणवीस या सर्वांच्या पराक्रमामुळे या युद्धात इंग्रजांचा पराभव झाला. इतक्या लहान वयात पेशवेपद मिळाले असल्यामुळे लष्करी व्यवस्था महादजी शिंदे पाहत होते, तर नाना फडणवीस प्रशासकीय व्यवस्था पाहत होते. वीस डिसेंबर सतराशे ब्याऐंशीला सालबाईचा दहा कलमी इंग्रज मराठा तह झाला. हा यांच्या कारकिर्दीतच दिल्लीच्या बादशाकडून वकीले मुतालिकीच्या सनदा मिळाल्या. त्यानंतरच महादजींनी एकोणीस डिसेंबर सतराशे अठ्ठ्याऐंशी रोजी नजीब खान रोहिल्याचा नातू गुलाम कादर याचे डोळे काढून त्याचा वध केला आणि पानिपतचा बदला घेतला. नजीब खानाची पत्थरगड येथील समाधी देखील मराठी फौजांनी उद्ध्वस्त केली. पत्थरगड उडवून दिला. पुढे सवाई माधवराव एकवीस वर्षाचे असताना सतराशे पंच्याण्णवमध्ये सोलापूर प्रांतात खर्डा किल्ला त्यांनी वेढला. हा किल्ला त्यांनी निजामाकडून बारा मार्च सतराशे पंच्याण्णव रोजी जिंकून घेतला. सत्तावीस मार्च सतराशे पंच्याण्णवला तह झाला. सत्तावीस ऑक्टोबर सतराशे पंच्याण्णव रोजी घरात एका अपघातात हजारी कारंजावर पडून यांचा मृत्यू झाला. नारायणरावाप्रमाणेच सवाई माधवराव देखील नाना फडणवीसांच्या सल्ल्यानेच वागत राहिले. त्यांच्या घराण्यातील पहिल्या कर्तबगार पेशव्यांइतकी पेशवे म्हणून यांची कारकीर्द काही यशस्वी झाली नाही. क्रमांक दोन, बाजीराव रघुनाथ अर्थात दुसरे बाजीराव पेशवे. सवाई माधवराव पेशवे यांच्या अपघाती मृत्यूनंतर महाडचे कारस्थान रंगले आणि बाजीराव दुसरे यांना पाच डिसेंबर सतराशे पंच्याण्णवला पेशवेपद मिळाले. राज्यकारभाराचे ज्ञान नसल्यामुळे प्रथम त्यांनी अनेक चुकीचे निर्णय घेतले. नाना फडणवीस यांना कैदेत टाकले, परंतु चूक लक्षात आल्यावर सतराशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना सोडून देखील दिले. एकतीस डिसेंबर अठराशे दोन साली इंग्रजांबरोबर तैनाती फौजेचा करार करण्यात आला.
ही अतिशय मोठी चूक झाली असे म्हणण्यास हरकत नाही. त्याच सुमारास दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले. तैनाती फौजेबद्दलचा चुकीचा निर्णय आणि त्याचे परिणाम लक्षात येताच बाजीरावांनी ही चूक सुधारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पुढे बापू गोखले यांना घोडदळाचे प्रमुख नेमून गणपतराव पानसे यांना शुक्रवार पेठेत तोफा ओतण्याचा कारखानाही काढून दिला. अठराशे पंधरा साली दहा जुलै रोजी पंढरपुरात गायकवाडांचा दिवाण गंगाधर शास्त्री पटवर्धन यांचा खून झाला. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी इंग्रजांकडे होती. या खुनाचे निमित्त करून एल्फिन्स्टनने बाजीरावाचे कारभारी त्र्यंबकजी डेंगळे यांच्यावर आरोप ठेवला. या आधीची पाच वर्षे बाजीराव इंग्रजांविरुद्ध लढण्याची तयारी करत होते. त्यात इंग्रज अडथळा आणतच होते. पुढे त्र्यंबकजी डेंगळे कैद झाले व वर्षभरातच कैदेतून निसटले. पुढील तीन वर्षे बाजीरावांच्या अंतस्थ पाठिंब्याने त्र्यंबकजी डेंगळे पेंढाऱ्यांच्या मदतीने इंग्रजांवर गनिमी हल्ले करत राहिले. पाच नोव्हेंबर अठराशे सतराला अखेर तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाला तोंड लागले. बाजीरावांनी गोलाचे पलायन नीती अवलंबून शत्रूला सतत मागावर ठेवले आणि संधी मिळेल तेव्हा शत्रूवर गनिमी हल्ले करून त्यांना हैराण करून सोडले. पुढे छत्रपतींकरवी इंग्रजांनी बाजीराव पेशव्यांना अकरा फेब्रुवारी अठराशे अठराला पेशवेपदावरून पदच्युत केले. तरीही इंग्रज बाजीरावांच्या मागावरच होते. त्याच दरम्यान अनेक सरदार जहागिरीच्या लोभास्तव किंवा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इंग्रजांना मिळाले. त्यानंतर बाजीराव पेशवेपदी नसताना देखील लढत राहिले. अखेर तीन जून अठराशे अठरा रोजी अशीरगडजवळ खानदेशात धुळकोट बारी येथे इंग्रजांना ते शरण आले. जनरल माल्कमने बाजीरावांना अशा प्रकारे शरण आणून मराठी सत्तेचे सार्वभौमत्व संपवले. क्रमांक एक, सारांश. छत्रपतींचे पेशवे पूर्वार्ध पासून पाहिल्याप्रमाणे शामराजपंत रोझेकर ते दुसरे बाजीराव पेशवे हे मराठा साम्राज्याचे, हिंदवी स्वराज्याचे पेशवे होऊन गेले. मुख्य प्रधान, पंतप्रधान किंवा अग्रस्थानी असलेल्या या सर्वच पेशव्यांनी स्वार्थ कधीही आड येऊ न देता छत्रपतींची इमाने इतबारे नोकरी करण्यातच धन्यता मानली. वेगवेगळ्या पत्रातून ते स्वतःला मराठी राज्याचे सेवकच म्हणताना आढळतात. त्यातील अनेक पेशव्यांनी फक्त फडावरचेच काम पाहिले नाही, तर समशेर देखील गाजवली. मग मोरोपंतांची साल्हेर मुल्हेर लढाई असो किंवा थोरले बाजीराव पेशव्यांची दिल्ली धडक असो, नानासाहेब पेशव्यांनी केलेली पुण्याची नगररचना असो किंवा माधवराव पेशव्यांची शिस्त असो. पुढे पानिपतावर पराभूत झाल्यानंतरही माधवरावांच्या कारकिर्दीत महादजी शिंदे यांच्या मदतीने शिवप्रभूंचा जरीपटका दिल्लीवर फडकला. हा काळ म्हणजे मराठी फौजांच्या पराक्रमाचा परमोच्च बिंदूच होय. धन्यवाद. आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ऐतिहासिक संदर्भ साधनांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.